नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. 108 रुग्णवाहिका चालक युनियन महाराष्ट्र राज्य संलग्न Centre of Indian Trade Union CITU, माननीय नामदार दादा भुसे साहेब, शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य दादाजी भुसे यांना आज दिनांक 23/6/2025 रोजी राज्यातील ॲम्ब्युलन्स चालकांच्या समस्यांबाबत निवेदन देण्यात आले. राज्यातील ॲम्ब्युलन्स वाहन चालक गेल्या अनेक वर्षापासून अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा देत आहेत. यांच्या समस्यांबाबत दिनांक 13 मे 2025 रोजी आझाद मैदानमध्ये आंदोलन करून आपणास निवेदन दिले आहे. चर्चेच्या वेळी आपण 108 वाहन चालकांच्या मागण्याबाबत सकारात्मक भूमिका घेऊन न्याय देण्याचे आश्वासन दिले होते. त्याप्रमाणे आपण सेवा पुरवठादारांशी पत्रव्यवहारही केला, परंतु सेवा पुरवठादाराकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नाही असे दिसून येत आहे. आमच्या संघटनेनेही सेवा पुरवठादारांना निवेदन देऊन चर्चा करण्याची विनंती केली होती. दिनांक 15 जूनपर्यंत चर्चा करून मागण्यांची पूर्तता न झाल्यास आंदोलन करण्याचा इशाराही सेवा पुरवठादार यांना देण्यात आलेला होता. परंतु तरीही 108 वाहन चालकांच्या मागण्यांबाबत कुठलीही हालचाल आपल्या स्तरावरून किंवा सेवा पुरवठादार यांच्याकडून होत नाही. त्यामुळे 108 ॲम्ब्युलन्स वाहन चालकांमध्ये तीव्र असंतोष आहे. अल्पवेतनावर त्यांना काम करावे लागते. ॲम्ब्युलन्सची अवस्था अत्यंत वाईट आहे. ॲम्ब्युलन्सला आग लागून रुग्ण व वाहन चालकांचा जीवितास धोका निर्माण होईल अशा घटना पुन्हा पुन्हा घडत आहेत. वाहन चालकाकडून ज्यादा काम करून घेतले जाते, परंतु त्यांना कुठलाही मोबदला दिला जात नाही. या सर्व समस्यांबद्दल सविस्तर निवेदन यापूर्वीच आपणास दिलेले आहे. दुर्दैवाने आपल्याकडूनही कुठलाही प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे आपण तातडीने सेवा पुरवठादार यांच्याबरोबर संघटनेची संयुक्त बैठक बोलावून त्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय करावा अशी आपणास विनंती करण्यात आली. 30 जूनपर्यंत त्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय न झाल्यास 1 जुलै 2025 रोजीपासून काम बंद करण्याचा निर्णय संघटनेने घेतला आहे.
नाशिक जिल्हा, मालेगाव लोकेशन, बापूराव सुदाम शिवले. बापूराव सुदाम शिवले, पायलट म्हणून बोलतो आहे मालेगावकडून. आम्ही शासनाकडे तीन वेळा आंदोलन करूनही शासनाकडे आम्ही दाद मागली, पण आम्हाला दाद भेटलेली नाही. आमच्या ज्या मागण्या आहेत, ज्या रास्त मागण्या आहेत, त्या आम्हाला अजूनपर्यंत दिल्या नाही. शासनाने आणि कंपनीला फक्त आम्हाला आश्वासनच दिलं आहे की हे करू, ते करू. असं करत करत आम्ही 3 वर्षापासून लढत आहोत. तसं आम्हाला तर आता सर्व्हिस करून 11 वर्ष झाले, आम्हाला कोणतीही सुविधा भेटत नाही ना. आम्हाला PF भेटतो, PF भेटतो, पण तो बी कमी. जो आमचा 2014पासून 17पर्यंत PF भेटलेला नाही, तो PF बी भेटावा आम्हाला. आणि जो आमचा रेग्युलर जो पगार आहे तो आम्हाला कंपनीने द्यावा. जो सरकार त्यांना देतो आहे, शासन त्यांना देतो आहे, तर तो पगार आम्हाला मिळाला पाहिजे.
समान काम समान वेतन भेटलं पाहिजे. आमची 12 घंटे ड्युटी ती 8 घंटे झाली पाहिजे. जर आम्ही 4 तास ओव्हरटाईम करतो तर त्याचा आम्हाला ओव्हरटाईमचं पैसे भेटलेलं पाहिजे. तसेच आमच्या या मागण्या, या जर मागण्या आमच्या मान्य नाही झाल्या ते कंपनीशी किंवा शासनाने आमच्या कमिटी किंवा जी संघटना आहे यांच्याशी बोलणं नाही केलं तर आमची पूर्ण महाराष्ट्र शासनकडून हे निवेदन आहे की आम्ही 1 तारखेपासून पूर्ण महाराष्ट्र राज्य काम बंद आंदोलन करणार आहे. शासनाने याची दखल घ्यावी आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या. ज्याच्यानंतर जो बी प्रॉब्लेम येईल 1 तारखेनंतर त्याला जबाबदार शासन राहील, आम्ही तर राहणार नाही. आम्हाला बी इच्छा आहे की पहिले पेशंटांचे हाल व्हायला नाही पाहिजे. आम्ही जी सुविधा देतो आहे ती सर्व सुविधा पेशंटांना मिळायला पाहिजे, लोकांना भेटली पाहिजे. पण जरी कधी शासनाने या मान्य केल्या नाही तर 1 तारखेपासून आम्ही काम बंद आंदोलन करणार आहे. आणि जी बी काही जबाबदारी ती कंपनी आणि BVG company, Sumit company आणि महाराष्ट्र शासन याला ती जबाबदार राहील. आरोग्यमंत्र्यांनी याची तिची नोंद घ्यावी. आरोग्यमंत्रीला आम्ही निवेदन देऊन गेलो आहे, याच्या पहिले बी निवेदन दिले, त्यांनी फक्त आश्वासन दिले, आमचं कुठपर्यंत काम झालेलंच नाही. दुसरी गोष्ट, जर आम्ही पेशंट घेऊन जातो रस्त्याने तर आम्हाला रस्त्यात बहुत ट्रॉफिक असते, ट्रॉफिक मोकळी झाली पाहिजे, लोकांनी आम्हाला रस्ता दिला गेला पाहिजे. असं काहीतरी नगरपालिकेने की महाराष्ट्र शासनाने असं काही केलं पाहिजे की लोकांनी म्हणजे रोड साफ केला पाहिजे. आम्हाला बिलकुल इतके त्रास होतो की पेशंटचा जीव वाचवा की आम्ही लोकांना बघवा. इतकी गर्दी असते की पेशंटला बघायचं की गाडी चालवायची, म्हणजे लोकंसुद्धा हटत नाही आणि गाड्यांचा बी बराच प्रॉब्लेम आहे, तो बी सॉल्व्ह केला पाहिजे. जर आमच्या या मागणीवर मान्य नाही झाला आम्ही 1 तारखेपासून काम बंद आंदोलन करीन. याची जबाबदारी शासन आणि सरकार आणि कंपनी राहील.